चला चला.
म्हटलं आधीला आली, तिला बोलतेस चला चला.
जातोय आम्ही. कुठे जातोय सांग.
कुठे हो पप्पा?
फनफेअरला.
आता पप्पा नेत आहेत आम्हाला कुठे.
कुठे सांगा.
funfair.
मुली आल्यात तर आम्ही funfairला चाललोय.
कुठल्या funfairला?
रोहामध्ये
रोह्यात आहे ना तिकडे.
आता तिकडे तिकडे असं करतेस.
अगं मला नाही ग, हे काय बाप्पा सांगा ना तुम्हाला, काय ते त्यांचं अहो तुम्ही ऐका, माहिती द्यायची आम्ही कुठे चाललोय.
तिथे टॉकीज जवळ मला पण
तुम्ही नुसते चिडता काय, तोंड बिंड भरत
टॉकीज जवळ तिथे mela आलाय, तिथे चाललोय. mela आलाय.
जवळ नाहीये.
मग कुठे आहे तनू सांग.
टॉकीज जवळच आहे. पाणी वगैरे पिऊन घेऊ दे बाई मला, तिथे तहान लागेल. 31st पासून आहे, पण आम्ही आता चाललोय. माझ्या ही एक तयार झालेली आमची हिरोईन.
आले.
पप्पा हा बल्ब उडाला.
कुठे चाललीस? कोण घेऊन चाललाय तुला? कोण नाही घेऊन जात आहे?
नको चल.
भूर चाललंय सांग. भूर चाललाय. काय ग, बाय कर. Bye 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 bye.
अगं तिला चेपलीस का काय? बाय.
कोण कुठे चालली बाबा तू? चालली. पाळण्या. वा बघ, वा हे ना, हे बघ काय आहे? काय आहे? काय आहे? झोपाळा आहे? काय?
आहेत आहेत माणसं आहेत. जा इथून इथून.
आदिरा, आई बाबा कुठे आहेत? बेन आली हा, बेन आली हा. ती बघ बेन आली, ती बघ बेन आली. थांब थांब हळू थांब, धाव धाव न धाव नको.
अरे इकडे उभी आहे.
गाडी आहे बाबू.
ये माझ्याकडे ये. आई बघ हिला किती.
दाखव ते झोपाळा दाखव तो.
कोण बसणार झोपाळ्यात? चल.
हा जाते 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 आदिरा. ते मुलं ओढतील तिला. तनुला सांग ना.
ए, आदिराला ह्याच्यात बसव.
आदिरा, आधिरा, हाय.
इकडे इकडे.
हो दे, चालू दे.
बाय बाय. ती बघ कसली घाबरले बघ, टरकले बघ एवढी.
तिला ह्या बाजूला बसायला पाहिजे.
टरकले नाही, तशी नाही आहे ती.
तिला ह्या बाजूला बसायला.
बाय.
ती गाडी सारखं करायला जाते. नको बाबू, त्या दीदीचा हात धर.
दीदी तिला धर. हा, घाबरली तर रडली तर.
टाटा बाय बाय.
घाबरून तर टरकले टरकले.
कुठे चालली? भूर चालली तू? भूर चालली बाबू? तिकडे पाठीमागे बघते सारखी.
तिला तिथे हात ठेवून का नाही आला?
कोण आहे ती? कोण आहे? हा बाय. चिंकीला, चिंकीवर सगळा जीव चाललाय तिचा.
ओय ओय
भावच नाही तुम्हाला. गेली भूर गेली. नको ग, टरकले तिची.
बघते हळूच आणि पटकन तिकडे बघते. डेअरिंग किती बघ तिची, घाबरत नाही बघ कशी. ते रडते का काय मला वाटलं.
नाही रडली नाही ती.
Bye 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 bye.
मी
इकडे बघ बाबू, इकडे बघ, मागे बघते.
मागे बघ. ए बाय बाय.
रडते काय बघ.
मग
हा, रडबिडत नाही.
हात पण नाही करत, घाबरले की काय?
नाही घाबरले नाही, पहिल्यांदाच बसले ना तनु ती, आणि एकटी बसले, आपण नाही आहोत कोण सोबत.
जराशी पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा त्या पोरा
ऑब्झर्वेशन करायला लागतं ना तिला. डोळे बघ, डोळे नुसते गरगर फिरतायत. किती वेळ आई टाटा केला ग, टाटा केला.
केला केला केला.
भिनारली हो, भिनारली. आली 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 आली,
आले आले झाला.
भिनारले ती.
आता तिला परत बसू नको दुसऱ्या राईड वर, थोडा वेळ थांब. कुठे गेलेलीस?
भूर भूर फिरायला मजा आली. भूर फिरायला
कुठे गेलेलीस बाबू? कुठे गेलेलीस?
कुठे गेलेला बाबू माझ्या? हा, हे पण लहान मुलांचं आहे.
नाही, ते आपल्यासाठी आहे. जायचंय मला त्या ब्रेक डान्स वर.
चढायचंय.
कुठे जायचंय सांग.
इथे, तिकडे, इकडे,
बोटीत पण. ए हॅलो, डोरेमॉन दाखवूया. चल चल, तिला उचल, पप्पांना सांग. त्याच्याकडे बघते.
मला चक्कर येणार नाही ना?
खरंच हे आहे, म्हणजे ते असं असं नाही, हे मोठ्या माणसांचं आहे ना, तर ती घाबरली असणार, काय माहिती.
हो, ते बरं होतं. वर घ्या नाही तर मला.
तेव्हा तेव्हा आले आले. ए!
आया, उतरू नका तिला खाली.
अरे अरे, चक्कर येईल, चक्कर. अरे अरे, अजून जायचंय, बघितलं?
खाली उतरला जा, डान्स कर जा.
डोरेमॉन, डोरेमॉन. बाय कर, बाय कर त्याला, बाय कर. बाय बाय. जायचंय तुला? हो बोल. इकडे जायचंय आदिराला. आपण कुठे जातोय? अगं नाही, त्याच्यात काही दिसत नाही. मम्मी. आधिरा, टाटा कर.
एक सुकी पुरी दे दो इनको.
हे घे. तुला दिलं बघ सुकी पुरी. अरे जा पुढे जा घेऊन. गरम आहे.
काय?
अरे व्हिडिओच नव्हता चालू झाला. काय खाते बाबू? हा झाला की काय?
आता सगळी ओढणी लोळवली.
तिला पण भरव. काय घेते आधिराला?
चिकन.
काय घेते? अरे बाबा, आपल्याला पण आणायचे ना असे.
काय घेताय का?
ते आम्हाला कोंबडी आणायचे ना अंडीवाली, चौलच्या यात्रेतून.
ती घ्या, ती ती जी आहे ना.
अंडीवाली कोंबडी आहे.
जाम आवडायची ना.
हो.
ती ती कितीला आहे? तेव्हा तेव्हा तीच घ्या, ही चांगली आली.
हा.
ठीक आहे, ही घे.
काय पाहिजे अधिरा तुला?
पिसुके.
त्या हातात द्या. घ्या, द्या तुला. कोणाला कोणाला?
H for hen.
त्याला का खोका बिका नाही?
कुछ पॅकिंग है, पॅकिंग थैली है.
घेतला घेतला.
काय नाही, नेम बीम काय नाही लागत.
50 का 10.
चला, जायचं घरी आता.
कोको कोणाची?
अय्या, कोको कोणाची?
कोको कोणाची? कोणाची कोको? आधीराची ना? असू दे माझ्याकडे, असू दे, चालते.
आधिरा तुझी आहे ना तशी डॉल? चल, थांब थांब ना, आपली नाही आहे ती, तुझी नाही आहे. नाही नाही, चल. नो आधिरा, तुला कोको घेतली ना मम्मी. बघ आधिरा, असं नाही करायचं. चल चल, नाही करायचं असं. कोको घेतली ना तुला.
बाबू, मज्जा आली तुला?
खूप.
हा, त्याच्यावर बसली ना, आधिरा त्याच्यावर बसली ना.
एक.
Chicken triple rice, chicken triple rice आणि
मग काय?
मग मी सूप पिणार आहे.
मला पण, आपण दोघी सूप.
तू सांगितलं.
मंचाव. मला काय हवंय? काय हवंय?
कोको.
ती घरी घरी कोको.
हो.
घरी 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 घेतील.
घेतील ते तो तो दादा घेईल.
कापतील दादा घेईल. आणि कापतील आणि खातील घरी. घेतील ना, आपण घरी जाऊ ना बाबा. घरी गेल्यावर कोको घे हा.
अगं, तिला अभ्यास करायचा होता.
चिकन मंचाव सूप घ्यायचा.
हा, मला तुम्ही पिणार.
आम्हाला दोघींना.
ए,
ट्रिपल राईस ठेवा, फ्राईड राईस कॅन्सल करा.
फ्राईड राईस कॅन्सल करा.
तेव्हा कसं त्याच्याकडे.
दादाकडे बघते. कोण आहे?
बाबू आहे.
दादा दादा आहे दादा. हा बघत राहिले.
बापरे.
पापणी पण हलत नाही माझा.
आणि
नको बस. हस ना बाबू, हस.
जराशी हास. हा.
आई ग.
हसला ग, मज्जा आली ना तुला?
मगासपासून नुसतं एक्सप्रेशनच नाही, तोंड
मज्जा आली ना आमच्यासोबत? मज्जा आली ना आमच्यासोबत? हो ग, हो हो, आमच्यासोबत आली.
एक्सप्रेशनच नाही हो मगास.
ही बघत राहिली सगळं काय आहे नवीन
आहे ना.
तू शॉकमध्ये गेलेलीस का?
शॉप मध्ये.
हास जराशी.
बाबू, ट्रेन मध्ये कोण बसलेलं? ट्रेन मध्ये कोण बसलं?
ट्रेन मध्ये कोण बसलेलं? हे गाडीमध्ये कोण बसलेलं? गोल गोल कोण बसलेलं? कशी बसलेली?
आदिरा बसली ना आदिरा?
बाय कशी करत होती?
तिला दाखव फोटो. एवढा लांबू ना क्लोज जवळ जरा हे ना केलीस, झूम ना केलास.
दाखव मला.
आम्ही येईल आता.
आधिरा बसले ना गाडीत?
किती वेळ नुसती बस.
आधीला बसले ना.
नुसतं.
कुठे दिसते?
मज्जा आली आधिरा?
कुठे कुठे दिसते? आई पण दिसते ना. आणि ही कोण आहे? अधिरा आहे, अधिरा.
पुढे कर. करते तुला दिसते ती गाडी चालू होईल.
मज्जा आली ना आदिरा?
तो माणूस बडबडायला लागला म्हणून वर चालू केलं.
काय मी पण बड.
कडाम कडम.
हे देऊ, हे देऊ. चिकन.
चिकन आहे बाऊ बाऊ.
भाऊ आहे.
नको, तिला शेवच पाहिजे.
हे घे.
आणि ही ग्रेव्ही दे.
अधिरा, असं खातात? कसं खातात लॉलीपॉप? आ कर. हा, गरम आहे.
गरम आहे, कसं का खाते?
नाही, मी फोडला असं त्याला थंड केला.
थोडाच द्या.
नाही नाही, खूपच.
बस बस बस.
एवढ्याच पण काही कर. तिला द्या हे, ती पण खाते हो राईस हा. तिला द्या.
तुला भात पाहिजे, भात पाहिजे.
नाही, हे संपल्याशिवाय काय नाही आता. कसलं बाळ ना माझं शहाणा आहे. किती त्रास नाही, काय नाही बाळाला.
अंड अंड.
तुला ती ताई देऊन गेली ना चॉकलेट आणि एक मम्मी
आधिराच्यामुळे मला पण मिळाला. माझ्या आवडीचा.
ढापलास तू. कशी दाखव खाते. आया आया आया, चाव चाव करते ना.
कसं खातोय डोळे बिळे मिटून.
काय आणलंय तू? कोणी आणली?
शिकली.
शिकली काय? मगाशी तिला दिली ना हातात, ते ती स्वतःच करत होती.
बघ. आया बघ, दीप जणू बघ.
तिला शिकवायलाच नाही लागलं मम्मा.
चावते चावते. आली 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 आली.
आई.
चाव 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 आधिराला.
चाव आधिराला चाव.
आता हा काय? चाव चाव चाव.
दे इकडे माझ्याकडे दे, मी तुला फिरवून देते.
कुठून आणली बाबू आपण कोको? कोको कुठून आणली आपण? यात्रेत गेलो होतो ना कोको आणायला. मज्जा आली ना जाम? आता झोप जा, 11 वाजले बाबू.
आता बघा रेस लागला. अरे अरे, तिला जाऊ दे. अगं जाऊ दे हो तिला.
बाई मला चावेल हो. मला चावेल हो.
तुझ्या पाया, आईच्या पायाजवळ ठेव, आईच्या पायाजवळ ठेव.
बाई नको नको नको, मला भीती वाटते, चावेल मला. वेनला चाव, बेनला.
कुठे कुठे घुसते?
बेनला चाव. अरे लागलं ना बाबू.
अगं अगं, लागलं. काय नाही होत तिला, खेळत असली की काय नाही होत.
तिच्याकडून लागलं ना की तिला काय नाही होत, आणि आपल्याकडून जर लागलं, पडली ना की मग भोकाड पसरते, कानठळ्या बसवते आपल्या.
कुठे कुठे ते पडेल तिकडून बाहेर पडेल.
अरे तिकडे तिकडे.
काय फेकायचंय तिला?
ती पडेल ना खाली.
खिडकीच्या बाहेर फेकायचंय.
अरे हो रे बाई, काय आहे हे? त्या बाबांना नाही, जाऊ दे,
एक्साइटमेंट.
ठेव खाली, ठेव तिला आणि जाऊ दे तिला.
रागेल.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाईल ती.
हा, जाऊ दे, तू उचलू नको तिला. ते तिच्या अंगावर. अरे तशी नाही ग बाबू.
इथे दे.
अरे दे.
लावलं.
देते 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 देते.
हे बाय बघ.
अगं तिला पुश करायला लागतंय दीदी थोडस.
हो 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 हो.
तिला पुश. आला राग. इकडे इकडे बेटा किचन मध्ये बावळट पोरगी. आणि इकडे कोण नाही घेत, कोण नाही घेत तुझी बाबू, तुझीच आहे, तुझीच आहे, कोण नाही घेत, ठेव.
घेऊ, उचलू नको, उचलू नको.
आधी शिकवते हो बेन.
दाखवते बेन. दादा घेऊन जा, घेऊन जा दीदी, बेन
बेन घे घे नाही तर
काप तिला, काप कोंबडीला, काप त्या,
घेऊन जा.
<laughs>
काप तिला दे.
कापून खा तिला आता.
अगं तुला दाखवतो आम्ही. हात बघ.
ते बोटीची इतकी भीती वाटली ना, काय डेंजर. तनुनी नाही तिथेच बसवली मला नुसती.
कोपऱ्यात ना.
मग पुरे आम्ही असे उठत होतो आणि
अगं ते आहे ना,
अगं मला हिचं टेन्शन आलं, ही पडेल की काय.
मी तनुला आहे अशी धरून ठेवली होती अशी, आणि हळूच डोळे उघडून अशी बघायची सारखी तुला, मेरे पडले का काय दीदी.
अगं मला आहे ना, जेव्हा मला ते छातीत असं व्हायला लागलं ना, मला वाटलं मम्मीचं काय, मम्मीला अटॅक बिटॅक येतो की काय एवढं.
नाही, मला हिचं टेन्शन आलं, तुझं टेन्शन आलं.
पण
नाही, छाती हवेत होता असा एक पाय.
<laughs> आणि मी प्रत्येक वेळेला वरून खाली येताना हळूच डोळे उघडायची अशी आणि बघायची दीदी आहे काय.
अगं नाही, मी आहे ना काय केलेलं, एक हाताने त्या साईडला धरलेलं, एक हाताने असं, आणि पाय असा मी असा जोरात केलेला.
मला वाटायचं मग मिळले आम्ही दोघी जणी कसं एकमेकींना धरून बसलेलो आणि तू एकटीच ना.
मला वाटत होतं मम्मी पडणार आहे आता. आणि त्यात पण मी मम्मीला सांगत होती, त्यात पण मी मम्मीला सांगत होती, मम्मी हे पाय सपोर्ट घे. आणि मम्मीचा पाय असा पुढे केला, मला वाटलं आता
आणि मी हिला नुसती बडबडत होते, तनु वाट लावलीस माझी, वाट लावलीस माझी नुसती.
हो, आपण तर मध्ये बसत होतो, तर हिने आपल्या पाठीशी नेलं पाठी.
मी मग मी बरोबर तिथे मध्ये बसत होते, तर ते तिकडे चल बोलते, वरती मजा येते. कसली मजा, जीव जायची पाळी आलेली.
तिथेच मजा येते. आपण जेव्हा
पण काय काय ठरवलेलं की आपण तिथे झोपाळ्यात पाळण्यात बसू, आकाश पाळण्यात, आणि मग
नाही तर काय, काहीच नाही, ते पहिलेच बोटीत बसलो आणि हवा गेली असा.
हवा गेलीपेक्षा असं वाटलं आता ह्याच्या मग दुसऱ्यात मजा नाही येणार काय.
जाऊ दे मग.
अगं ही boat तर छोटीच होती. ग्वालियरला मी गेलेली ना त्या मेल्यामध्ये केवढी मोठी boat.
पण
90 डिग्री आम्ही असे होतो, 90 डिग्री.
अय्या नको तनू,
पण ते सेफ्टी पण काय नाहीये त्याला.
सेफ्टी नको, बेल्ट बीट नको, पडेल नाही माणूस. ए पण मी तुला सांगू story खरी, आम्ही पहिले लग्नाच्या आधी जुहूला वगैरे असं कधी फिरायला गेलो ना की तिथे ही अशी boat असायची आणि मला ना सारखं असं वाटायचं त्या बोटीत बसावं, पण त्या काय आम्ही बसलो नाही. तर त्याच्यानंतर पण कधी बोटीत बसलो नाही, बाकी आपण बसतो ना.
boat नव्हती, असं ड्रॅगन होता तो. आणि आम्ही ड्रॅगन वरती आम्ही त्याच्या तोंडावर आम्ही उभे होतो.
ड्रॅगन असतो हो. बापरे तनू नको बाई.
आणि ती इतकी बेकार होती आणि माझ्या खाली जे लोक होती ना, अशी मी त्यांच्या वरती होती पूर्ण.
<laughs> मी तर डोळेच नाही उघडले, फक्त अशी पटकन किलकिले करायचे अशी डोळे आहे ना प्रांजल.
मी सारखी पाठी बघत होती, 2-3 वेळा बघितलं, कारण मला मम्मीचे एक्सप्रेशन बघायचे होते. मम्मी हँग नाही ना झाली.
आकाश पाळण्यात वगैरे काय नाही का ग वाटत?
आणि माझ्या पुढची मुलं बोलत होती, बस हो गया काय, बस.
हो हो, ते बस करो, रुको रुको, बस करो, बस करो.
हो, ते पण बोलत होते बस होते. आणि माझं मोबाईलचं टेन्शन आलेलं ना, मला चेन नव्हती स्वेटरला.
पण तू मोबाईल नंतर का काढलेला व्हिडिओ काढायला?
मी हिला बोलले माझ्या पर्समध्ये टाक, तरी नशीब मी पर्स माझ्या गळ्यात अडकवली.
नाही, नंतर मला कॉन्फिडन्स आला तेव्हा मी काढला.
मला वाटलंच पडेल बिडेल, तरी त्यातून पडत होती ती.
पाय सोडत होती धमाधम अशी.
धमाधम माझ्या छातीवर आपटत होती ती, माहितीये. मी आपली मेले पडली का काय, पडली का काय, पडली का काय नुसती. पण मध्ये नसेल काय वाटत ग एवढा.
मध्ये काय नाही वाटत, खाली काहीच नाही वाटत.
शी, मग तनुनी कशाला हे थरार उगाच आम्हाला दिला अनुभव, नाही तर काय. आणि मला खरंच अटॅक आला असतं तर मग ग.
नाही, एवढं काय नाही होत.
हा मग
हा, मला मम्मीचं तेच टेन्शन होतं, कारण मला छातीत ते असं एकदम व्हायला लागलं ना.
पप्पा ना.
पप्पा तर अजिबात येऊच शकले नसते अजिबात. आम्ही काय किंचाळत होतो तनू आणि मी. माझा घसा असा हे झाला, खवखवायला लागला, इतके किंचाळलो ने.
आला.
आणि मग आम्ही इकडे आलो की आम्ही किंचाळायचो, आणि तिकडची लोक वर गेली की ते किंचाळण्याचा आवाज यायचा ना. आदिराला काय नेली असती, मी त्याला बोलले हिला घेऊ काय,
हो.
आणि
आदिराला टाकली,
आधिरा कधी पडली असती कळलंच नसतं.
अरे तिने
आदिराला आपणच टाकून दिली असती, तिला कोणी सांभाळली असती तर आपला जीव झाला तर आपल्याला. रिस्की आहे काय ग, कोण पण पडेल, पडू शकतो प्रांजल कोण पण. परत असं पण नाही, दांडी बिंडी तरी पाहिजे तिथे पुढे अडकवायला आपल्याला नाही, मग धरायला किंवा अडकवायला.
किंवा धरायला.
हे काय साईडला असं धरून बसायला लागते, आणि मधली लोक कुठे धरणार? हा, मधल्यांचं काय, आपण एक अशा साईडला धरून चिकटून बसलो, पण मध्ये जे होते 5-5 6-6 जण.
मला एवढं टेन्शन आलेलं की मम्मी पडणार आहे मग.
पण आता हे बघ, ही बसली होती की नाही बोटीमध्ये, मग हिने हिला समजायला पाहिजे ना आपण
<laughs>
कारण तिथेच मजा येते, खाली काहीच फील नाही.
मम्मीला इथे कशी न्यायची. हो, ही अशी मजा, ही जीव जायची पाळी आली होती. आणि
आणि आपण तिघी बसणार होतो.
तिघी बसणार, हा मग तिघी बसलो असतो तर असं नसतं झालं, उठलो नसतो आपण.
मग तिघीच बसायला पाहिजे होतो. आम्ही उभे राहत होतो.
अक्षरशः उभे
आम्ही उभे राहत होतो.
पडणार आता बहुतेक. मग अक्षरशः उभे राहिलो तो राहत होतो, अडकून बसलो असतो.
मग आपण तिघी असतो तर अडकून बसलेलो असतो.
दीदी पण बसली असती तर काय माहिती, तिघी पण उठलो असतो मग एकदम.
मग माझा फोन नाही, म्हणून मी तिला बोलत होते, नसती अडचण झाली, उलट बरं पडलं असतं.
अडचण झाली असती.